हम्म.
तुम्हाला कुठं आवडलं?
काय माहित. ये की जाऊन मला पण जायचं.
सगळं माझ्याच मागं झालं. तुम्हाला कुठं जातं? लाईट घेऊन जाणार आहे?
हम्म.
प्रत्येकाचं या पडतं.
मित्रांनो, या लाईव्हमध्ये जॉईन करा सर्वांनी. मित्रांनो, पाऊस भयानक पडतोय, काळजी घ्या सर्वांनी. सर्वत्र पुराची स्थिती निर्माण झालेली आहे. आमच्या इथे काल दोन व्यक्ती म्हणजे मासे पकडणारे व्यक्ती होते आणि रोजच्या सवयीप्रमाणे नदी आहे पण छोटी नदी आहे, रोजच्या सवयीप्रमाणे नदीमध्ये उतरले आणि एका साईडला मासेमारी करत होते. तर जाळं त्यांचं ते टाकण्याच्या नादात आहे का ना, त्याचा पाय घसरला गेला आणि परत दुसरा एक व्यक्ती त्याला वाचवण्याच्या नादात त्याने उडी टाकली. दोघंही मित्रांनो वाहून गेले. तर असं काय कोणी करू नका, पाण्यासोबत रिस्क घेऊ नका.
व्यवसाय मित्रांनो आज आहे, उद्या देखील करता येईल, परंतु आपणच जर नाही राहिलो सही सलामत तर काय करणार मित्रांनो. पूर परिस्थिती आहे, पावसाचं वातावरण आहे. 2 दिवस सर्वांनी शांत राहा, सुरक्षित राहा. 2 दिवस काम नाही केलं तर काय आपण उपाशी नाही मरणार. विनाकारण लोकांचे जीव चाललेत. बऱ्याच ठिकाणी घटना घडतायत, कोणी कुठं फिरायला जाते, काय करते, काय गरज आहे, काय गरजच नाही मित्रांनो. सुरक्षित राहा यार तुम्ही, सुरक्षित राहा, वातावरण शांत होऊ द्या, फिरा, मस्ती करा, परंतु आत्ता ती वेळ नाही. अनेक ठिकाणी रात्री ढगफुटीसारखा पाऊस होतोय, त्यामुळं हे असं बिलकुल अज्ञानपणा ठेवू नका जवळ. सतर्क राहा, काळजी घ्या. मेसेज करा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन आपल्या दादा दीदींनी मेसेज करावा, मेसेज केली तरच आपली ओळख होणार आहे मित्रांनो. आपण रोज कॉमन गप्पा करत असतो लाईव्हच्या माध्यमातून, असं काय वेगळा आपण चर्चासत्र घेणार आहे प्रत्येक मुद्द्यांवरती डिस्कशन, परंतु अजून थोडंसं मी पण प्रिपेअर होतोय, त्यामुळे आपण ते लगेच नाही सुरू करत आहे. परंतु रोज एक आपण परिचय करून घेतो एकमेकांचा. मेसेज करा, कोण दादा दीदी असतील त्यांनी मेसेज करा. फ्रेंड्स मैसेज करें, जो भी लोग लाइव ज्वाइन कर चुके हैं वो सभी मैसेज करें, वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें. फ्रेंड्स अपना अपना ख्याल रखिए, क्योंकि बारिश का इतना, मैं तो कहता हूँ अब हम इस बारिश के मौसम को कितने यार, मई जून से लगातार बारिश हो रही है, रुकने का नाम ही नहीं ले रहे. लगातार पानी का लेवल ही कम नहीं हो रहा है. जो भी नदी नाले है वो सभी भर भर के बह रहे हैं और वहाँ हम जाकर हमारी जाने गंवा रहे हैं. तो ये सही बात नहीं है. अपने अपने घरों में सुरक्षित रहिए फ्रेंड्स. अगर आप सुरक्षित रहेंगे तो कल कुछ कर पाएंगे, अगर आप सलामत नहीं रहेंगे तो क्या खाक कर पाएंगे. हमारे यहाँ पे 2 आदमी बेचारे मछुआरे बह गए और यार इतनी भी बड़ी नदी नहीं थी.
छोटी नहीं देती, क्या करें. अपना ध्यान रखिए मित्रों. मेसेज करा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कृपया मेसेज करा. जेवण झालं का सर्वांचं? चॅनलला सबस्क्राईब करा, मेसेज करा मित्रांनो, लाईक करा मित्रांनो. लाईक आज कोणच नाही करत आहे. लाईक करा मित्रांनो, चला सर्वांनी लाईक करा. लाईक करायला मित्रांनो टॅक्स पडतो का? लाईक करा ना यार, आपलं चॅनल नवीन आहे, लाईक करा सर्वांनी. आपण 10 ते 12 मिनिटेच लाईव्ह करत असतो मित्रांनो, जास्त वेळ आपण लाईव्ह नाही करत, कारण जास्त लेंदी व्हिडिओ अपलोड देखील होत नाही पटकन, त्यामुळे आपण जास्त लाईक करत नाही. जेवण झालं असेल सर्वांचं, काही जणांचं लवकर असतं, काही जणांचं लेट असतं, परंतु माझं मात्र जेवण 8च्या अगोदरच होतं मित्रांनो. रोज सवय आहे मला, रोज सकाळी लवकर जेवायचं, संध्याकाळी देखील लवकर जेवायचं, दोनच टाईम जेवण असतं माझं. मित्रांनो मॅसेज करा, आज मॅसेज कोणीच नाही करत आहे, बोरिंग करतोय का मी? लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपके सपोर्ट के बिना हम चैनल ग्रो कैसे कर पाएंगे? आप सपोर्ट करेंगे तभी तो हम कुछ चैनल पे अच्छा अच्छा कंटेंट डाल सकेंगे. अगर आप सपोर्ट नहीं करेंगे तो कैसे चलेगा? चला मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला, जेवण वगैरे झालं का सर्वांचं? तर मित्रांनो मेसेज कोण करते की नाही करते? मेसेज करा मित्रांनो. मेसेज केल्याशिवाय आपली ओळख कशी होणार? जे कोण सर, मॅडम, दादा, दीदी कोण असतील त्यांनी कृपया मेसेज करा. मेसेज केला तरच आपलं ओळख होणार आहे, मेसेज केला तर इंट्रोडक्शन होणार आहे. चला मित्रांनो मेसेज करा. हां, बेंडकुळे ढकल की बाहेर केरसोने, दार लावून घ्या, तशाच बेंडकुळ्याला येतील.
पप्पा काय करताय हो?
केरसोनी तरी आणखी मी लावतो बाहेर.
मित्रांनो, घरामध्ये एक बिनकुळी आली, तिला बाहेर लावायचे. एक नाही, दोन आहेत. अगे आले की आत दार उघडं ठेवलं नाही पाहिजे.
अजून आहे काय?
हम्म. बिनकुळीला एवढी भीती का?
मी नाही किती कोंबडी ती अशी हाताने पकडते आणि टाकून घेते बाहेर.
एखादा हातात धरण. हम्म.
ती काय करायची माहिती आहे कोंबडी ती?
हम्म.
करायची अशी दोनच बोटं धरून आमच्या मागं पळायची.
होय ना.
कोमल दिदी, कोमल दिदी धरून बसते. चाललंय किती गंडी आहे. कुठं चालली आहे हळूहळू?